तर आज आहे गोकुळ अष्टमी आणि गोकुळ अष्टमी निमित्त चांगली मस्त पाळणा वगैरे करायची थीम आहे, कारण आज श्रीकृष्णाचा जन्म आहे. सो आणि माझ्या घरी पण हा नटखट एक कान्हा आहे माझा, जो की सतत मला त्रास देत असतो. हां, काय हे काय आहे, हे काय आहे चालू फोटो कुठे नेतं मला तू, कुठे नेतं? सो चला आता आपण पटकन हो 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 बरं ठीक आहे, चला आता पटकन आपण पाळणा तयार करू. मी दरवर्षी गोकुळ अष्टमीला होममेडच पाळणा तयार करत असते, कारण मी पाळणा घेतलेलाच नाही आहे, तोही स्वतःहूनच नाही घेतलेला, कारण की मग आपण एकदा पाळणा का विकत आणला की त्याचं लुक दरवर्षी सेम राहतं म्हणून. तर बघा अशा प्रकारे एक घंगाळ होतं माझ्याकडे, त्या गंगाळाला मस्त दोरी बांधली दोन्हीकडून आणि ती दोरीवरून चिटकवून घेतली चिकटपट्टीने. आणि असं छान असं ब्लाऊज पीस आहे, खूप छान असं डिझायनर, ते त्याच्यावरती टाकून घेतलं. आणि ह्या काही फुलांच्या माळा होत्या, त्या छान राऊंड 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 त्या दोरींना बांधून घेतल्या. अशा प्रकारे आमचा मस्तपैकी होममेड पाळणा तयार झाला होता. स्वानंदीला तर बघून खूपच छान आनंद झाला होता. आणि हे बघा असं काहीसं लुक आलं होतं माझ्या पाळण्याचं आणि खूप सुंदर आणि सुरेख दिसत होतं. आणि अशा प्रकारे गोकुळ अष्टमी साजरी केली मी, कृष्णाला पाळण्यात घातलं. जास्त वेळपर्यंत मी जागू नाही शकली, कारण स्वानंदीला खूप जास्त झोप आलेली होती. तर आम्ही काही वेळच साडे अकरापर्यंतच जागी होती आणि आरती वगैरे नंतर केली तेव्हा स्वानंदी झोपली होती. आणि ती झोपली असल्या कारणाने मी काही ते शूट केलं नाही आरती वगैरेचं. आज आहे गोकुळ अष्टमीचा दुसरा दिवस आणि आम्ही सकाळीच उठलो आज, कारण स्वानंदीला सकाळी सहा वाजता उठायचं होतं, अर्जंट होतं, कुठेतरी जायचं होतं तिला, है ना. कुठे जायचं होतं बाळा तुला सकाळी उठून? रोज तिला कुठेतरी जायचं असते आणि ती खूपच लवकर उठते, खूपच मॉर्निंग पर्सन आहे माझी स्वानंदी. तसे काय आहे काय आहे काय आहे. आणि आता साडेसात वाजत आलेले आहे. काल रात्री बघा पाळणा वगैरे केला, सगळं काही कृष्णाला पाळण्यात पण घातलं आणि स्वानंदी साडे अकरा पावणे बारा काही वाजले होते आणि इतकी रडायला लागली होती आणि इतकं गोंधळ घातला तिने, तिला झोपून देण्यात आणि त्या सगळ्या ह्याच्यात माझा वेळ चालला गेला. आणि नंतर आरती करताना तर मी मी सुईचा आवाजसुद्धा करू शकत नव्हती, कारण की स्वानंदीच्या वरती मला काहीच नव्हतं. ती जर उठली असती ना तर मग पूर्ण रात्रच रडण्यात गेली असती, म्हणून काही रात्री व्हिडिओ शूट केला नाही. आणि आज आहे गोपालकाला, माझा काही अशी प्लॅनिंग नव्हती की ओ बाळा, माझी काही अशी प्लॅनिंग नव्हती की गोपालकाल्याचाही ब्लॉग करायचा, पण स्वानंदीच्याने योग आले आता. सो चला आता, आहे तसं नाही करू बाळा आईला. ओ बाळा कुठे घेऊ तुला, माझ्या जवळच आहे तू.
सो चला आता आवरून घेते आणि मग गोपालकाला करू.
Bye
bye. <laughs> Very good. Swanandi खूप लवकर उठली होती, साधारणतः सहा सव्वा सहाला, आणि मग तिला परत नऊ वाजता परत झोपून दिलं सकाळी, कारण की मग तिची खूपच चिडचिड चालू झाली होती झोप पूर्ण न झाल्यामुळे. मग तिला झोपून दिल्यानंतर मग देवपूजा वगैरे करायला घेतली, गोपालकाला तयार करून घेतला. गोपालकाला जास्त नव्हता केला, थोडासाच केला होता आणि देवपूजा वगैरे पण करून घेतली. मी हा जो झोपाळा आहे गोकुळ अष्टमीचा पाळणा, हा थोडा जास्तच म्हणजे दोन दोन दिवस ठेवला, कारण की मग स्वानंदीला पण ते छान वाटत होतं, ती झोका वगैरे देत होती श्रीकृष्णाला, ते मला खूप छान वाटलं ते की ती त्याच्यासोबत पण खेळत होती. तर मी तो दोन दिवस छान राहू दिला तो पाळणा. मस्त आता देवपूजा झालेली आहे, गोपालकाला पण झालेला आहे. माझी स्वानंदी झोपलेली आहे सध्या आणि आता उठल्यानंतर तिची अंघोळ वगैरे, तिचा नाश्ता करावा लागेल. इतकी लवकर उठते, काहीच आवश्यकता नसते उठण्याची, आणि इतकी लवकर उठते आणि बस चिडचिड चिडचिड थोडीशी खेळते आणि नंतर चिडचिड, बाहेर घेऊन चल, इकडे चल, तिकडे चल, मोबाईल पाहिजे, टी व्ही पाहिजे, असं असं चालू असतं तिचं. आणि आज मला कपाट आवरायचं आहे, कारण की पूर्ण कपडे अस्ताव्यस्त झालेले आहेत. रोज डेली तर काही करणं होतच नाही, म्हणजे जे रोजचे कामं आहे तेच होते, एक्स्ट्राचे कामं तर बाळामुळे अजिबात होत नाही. तर आज ती उठल्यानंतर बघते, कारण की आता तर मी आवाज नाही करू शकत, कारण की आता जर आवाज केला तर मॅडम उठून जातील म्हणून. सो चला आता ती उठल्यानंतर कपाट आवरायला घेते. गोल गोल फिर सानू. काय काय घातलं तू, काय काय घातलं मला दाखव. हे काय आहे? ब्रासलेट. तसं नाही करू पिल्लू, तसं नाही करू. ब्रासलेट तुझे इयरिंग दाखव, कानातले दाखव तुझे. वा, हे हे काय आहे? काय दाखव, सांग मला काय आहे? पोत. पोत आहे काय? अरे बापरे, पोत आहे ती. आणि कानातले, आणि हे ब्रासलेट, हे ब्रासलेट, हा ब्रासलेट. आली परत, आली परत तू. तसं नाही उडू बाबा, कानाला इजा होऊ शकते. छान मटकूबाई माझी, छान छान. स्वानंदी उठल्यानंतर तिची अंघोळ वगैरे नाश्ता वगैरे करून मग मी कपाट आवरायला घेतलं. आणि स्वानंदीचं बघा, तिचे नवीन नवीन ड्रेस तिला दिसत होते आणि ते घालणं, माझं मेकअपचं सामान काही ते पण तिला घालायचं होतं. आणि इतकं मटकणं चालू होतं तिचं खूपच जास्त.
आणि पूर्ण बॅग वगैरे पूर्ण घरामध्ये तर पूर्ण पसाराच पसारा करून ठेवला होता तिने. माझा ट्रायपॉड पण दोन वेळा आदळला तिने, कारण की <laughs> मला तिला शूट पण करू द्यायचं नव्हतं, नुसतं खेळायचं होतं. ते तसंही तिला थोडासा काय पसारा दिसला घरामध्ये की तिला खूप जास्त आनंद होतो आणि <laughs> त्याच्यासोबत तिला खेळायला आवडते. तिला असं वाटते की आई पण खेळत आहे तर आपण पण खेळावं. सगळ्यात आधी तर मी स्वानंदीचेच कपडे आवरायला घेतले, कारण की सगळ्यात जास्त तर तिचेच छोटे छोटे कपडे होते जे की प्रत्येक ठिकाणी दिसत होते आणि व्यवस्थित ठेवलेले पण नव्हते. तर तिचेच कपडे आणि जे की तिला आधी आवडत नव्हते आता आवडायला लागलेले आहेत आणि तेही मी आता डोनेट करायला काढलेले होते, तर तिला तेच घालायचे होते. बघा तुम्ही, ड्रेसवर ड्रेस ती मला घालून मागत होती, एक झाला की एक, एक झाला की एक, आणि असं काहीसं मटकणं चालू होतं तिचं. वेगळे वेगळे ड्रेस तिला घालून बघायचे होते आणि एक्सपेरिमेंट करायचं होतं त्याच्यासोबत. हा फ्रॉक मी खूप जास्त हौसेने घेतला होता स्वानंदीसाठी, पण तिने अजिबात घातला नाही तो. आणि आताही मी घालून दिला होता तिला, तर तो लवकरच काढायचा होता. तिने त्याचे दोन फुलं तर तोडले पण होते तेव्हाच्या तेव्हाच. आणि तिला असंच काहीसं वेगवेगळे असे काही वस्तू, काही दुसऱ्या दुसऱ्या गोष्टी दिसल्या की ते ते त्याच्यासोबत पण खेळायचं होतं. बघा आता तिला ते दुसरं काही तर दिसलं तर त्याच्यासोबतच खेळायला लागली होती माझी मॅडम. असं काहीसं चालू होतं. आणि प्रत्येक तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओमध्ये <laughs> कपडेच कपडे दिसणार आहे, कारण की मी कपाट आवरायला घेतलं होतं आणि स्वानंदीला बघून बघून मला कपाट आवरायचं होतं. तर पूर्ण दिवसच गेला माझा अर्धा त्या कपाट आवरण्यात. तर खूप जास्त बोर झालं होतं, पाणी पण चालू होतं बाहेर. तर मस्तपैकी चहा करून घेतला, गरम गरम खारी होती, तर स्वानंदीलासुद्धा खारी आणि चहा थोडासा खा खाऊ घातला. ती बघा माझ्याही आधी <laughs> येऊन बसली होती मस्तपैकी. चहा खारी खाऊन झाल्यानंतर परत मग एकदा माझे कपडे राहिले होते तर ते मी आवरायला घेतले. तर बघा किती कुचकून ठेवले होते असे पूर्ण कपाटामध्ये. काही होते घड्या केलेले, पण काही तर असं होते की बाळामुळे घड्यासुद्धा करणं होत नाही, डायरेक्ट तसंच कोंबून दिल्या जातात. आणि हे बघा, हे माझ्याकडे चिकनकारीचं एक टॉप होतं आणि हे चिकनकारीचंच एक प्लाझोसुद्धा आहे मी जो की आता घेतला. आणि टॉपसुद्धा व्हाईट आहे आणि तो प्लाझोसुद्धा व्हाईट आहे. तर मी प्लॅनिंग करत होती त्याला घालायची, पण त्याच्यामध्ये थोडासा कलर डिफरन्स होता. दोन्ही व्हाईट होतं, पण एक दुधिया कलरचं व्हाईट होतं आणि एक सुपर व्हाईट होतं. तर असं काहीसं होतं. तर पटापट कपाट आवरून घेतलं मस्त. तर अशा प्रकारे गोकुळ अष्टमी आणि गोपाल काला आमचा पार पडला. स्वानंदीला बघत बघत मस्तपैकी कपाटसुद्धा आवरून घेतलं. हे तिचे कपडे आहे आणि हे माझे कपडे. दोन खाणे छान मस्त आवरून झाले होते, पण बाकीचं मात्र खालचं आवरायचं होतं. ते बघू आता कधीतरी, कधी दिवस निघतो. तर हाच होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला मला कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.